घायवळांचे अनेक जणांबरोबर फोटो जे आहेत ते समोर यायला लागलेत. राम शिंदे असतील, त्याबरोबर रोहित पवार असतील.
हे का मी परवाच तुम्हाला सांगितलंय की कालच सांगितलंय, सॉरी कालच सांगितलं की अनेकांच्या बरोबर फोटो वेगवेगळे जण काढतात. ती व्यक्ती 2 नंबरची आहे का 1 नंबरची आहे का 3 नंबरची आहे का अंडरवर्ल्डची आहे, काही आपल्याला माहिती नसतं. तिथं रुलिंग पार्टीमध्ये असले तर पोलिसांनी लक्षात आणून दिलं पाहिजे की हे आमच्या जवळपास फिरकले नाही पाहिजे. आणि वेगवेगळ्या कार्यक्रमात अनेकांचे, मी तुम्हाला सांगू का, सगळे काचेच्या घरात राहतात. त्याच्यामध्ये अशा प्रकारचा आरोप करणाऱ्यांनी पण आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करावं की आपल्यातलं कुणी काही भाषण केलंय का, आपण कुणाचं कौतुक केलंय का, आपल्या घरातल्या महिलेनी केलंय का, आपल्या आईनी केलंय का, असं जरा माहिती घेऊन बोललं तर ते जास्त बरं होईल. काय होतं, काही काही जण उत्साहाच्या भरामध्ये लगेच स्टेटमेंट करून मोकळे होतात आणि तो उत्साह कधी कधी अडचणीचा ठरतो.